नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे गावागावात हवामान केंद्र असले पाहिजे. ते का असले पाहिजे? मित्रांनो, कुठलीच अशी इंडस्ट्री नाही की ज्या इंडस्ट्रीमध्ये कच्चा माल एक दाण्याचा असतो आणि पक्का माल 1000 दाणे मिळतात. एक दाणा पेरल्यावर 1000 दाणे देणारी केवळ एकमेव इंडस्ट्री म्हणजे शेती इंडस्ट्री. पण याचा संबंध कधी जोडता येईल, याच्या मागचं विज्ञान आपल्याला समजलं तर ही इंडस्ट्री आपल्याला यशस्वीरित्या चालवता येते. काल परवापर्यंत किंवा आजही आपण म्हणतो की शेती निसर्गावर अवलंबून आहे, निसर्गातली आपत्ती. परंतु जसं मानवाने इतर आपत्तींवर मात मिळवत मिळवत जीवन सुखकर केलं, तसंच शेतकऱ्याला सुद्धा हवामान केंद्राचा जर आधार घेतला तर ह्या आपत्तीतून येणारी जी तोट्याची गणितं आहेत ही कमी करणं किंबहुना ते समजून घेऊन आपल्या नफ्याकडे जाणं सहज शक्य आहे, हे आजवर अनेकांनी सिद्ध केलं आहे. काय असतं हवामान केंद्रामध्ये? हवामान केंद्रामध्ये 7 वेगवेगळ्या गोष्टी मोजल्या जातात. पहिलं म्हणजे पर्जन्य, पाऊस मोजला जातो, ते आपण आधीच्या एका एपिसोडमध्ये बघितलंच आहे. त्याच्यामध्ये असतं तुमचं वाऱ्याची दिशा आणि वाऱ्याचा वेग, तापमापक म्हणजे टेम्परेचर मोजणं. तिसरं असतं त्याच्यामध्ये हवेतली आर्द्रता किती आहे म्हणजे ह्युमिडिटी मोजणं, जमिनीतली ओलावा किती आहे किंवा जमिनीतलं आर्द्रता किती आहे ते मोजतं. त्यानंतर पानांवरचं, झाडाच्या किंवा पिकाच्या पानावर आर्द्रता किती आहे हेही ते मोजतं. त्याचबरोबर प्रकाश, म्हणजे सूर्यप्रकाश किती वेळ होता आणि किती वेळोवेळी किती तीव्रतेचा होता हे सुद्धा नोंदवण्याचं लक्स मीटर त्याच्यावर असतं. तापमानावर सगळ्यात पहिलं आहे म्हणजे बाष्पीभवन आणि पर्णोत्सर्जन. बाष्पीभवन म्हणजे हवेतलं पाणी किंवा जमिनीवरचं पाणी हे किंवा साठवलेलं पाणी, हे तापमान जसं वाढत जातं तसं तसं बाष्पीभवनाचा वेग वाढत जातो. बाष्पीभवनाबरोबरच झाडं आपल्या श्वासोच्छ्वासाबरोबर बाष्पसुद्धा बाहेर टाकतात, त्याला पर्णोत्सर्जन असं म्हणतात आणि त्यावरच खरी झाडाची सुदृढता अवलंबून असते. तर पर्णोत्सर्जनाचा वेगसुद्धा हा तापमानावर अवलंबून असतो. त्याच्या पुढचा मुद्दा आहे की झाडाची कुठलंही फुलोरा किंवा फळधारणा याचं सुद्धा नातं हे तापमानावर अवलंबून असतं. बघा, जास्त तापमान वाढल्यानंतर आंबे लागत नाहीत किंवा आंबे खराब होतात, हा जो संदर्भ आहे तो त्या अर्थी आहे. म्हणजे फुलोरा किंवा फळधारणा आणि फळाचा ची गुणवत्ता ही सुद्धा तापमानावर अवलंबून आहे. त्याच्या पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला हे माहिती आहे की झाड जमिनीतून अन्न घटक घेतं, परंतु ते अन्न घटक जमिनीतून डायरेक्ट न येता त्यातले जे सूक्ष्मजीव आहेत ते सूक्ष्मजीव जमिनीतलं जे अन्न घटक आहेत ते झाडाला उपयुक्त परिस्थितीमध्ये आणून देतात. वेगळ्या भाषेत सांगायचं तर झाडाला खाता येईल अशा पद्धतीचं अन्न शिजवण्याचं काम जमिनीचा कच्चा माल वापरून हे मायक्रोब्स किंवा जीवाणू करतात. ह्या जीवाणू अतितापमानात म्हणजे जास्त उन्हात किंवा कमी तापमानात थंडीमध्ये निष्क्रिय होतात आणि त्यामुळे झाडाला अन्न घटक कमी मिळतात किंवा मिळेनासे होतात. त्याच्यामुळे या जीवाणूंचा निष्क्रियता समजण्या किंवा क्रियाशीलता समजण्यासाठी तापमान माहीत असणं आवश्यक आहे. पावसाळ्यात किंवा आर्द्रता आणि तापमान यांचं रिलेशन असल्यामुळे झाडावर पडणारी जी बुरशीजन्य कीड असेल किंवा विषाणूजन्य व जीवाणूजन्य जे रोग आहेत यांचंसुद्धा नातं तापमानाशी आहे. त्यामुळे तापमान मोजणे आणि तापमान माहिती असणे, त्याचं कायम निरीक्षण करणे हे आवश्यक आहे आणि हवामान केंद्राच्या माध्यमातून ते सतत होत असतं. हवामान केंद्राचा एक आणखी घटक असतो विंड कंपास, ज्याला आपण वातकुकुट असं सोप्या भाषेत म्हणतो. वाऱ्याची दिशा कोणती आहे आणि वाऱ्याचा वेग किती आहे हे जाणण्यासाठी आपल्याला या उपकरणाचा उपयोग होतो. वाऱ्याचा वेगावर बाष्पीभवन अवलंबून असतं आणि परागीभवन पण अवलंबून असतं. त्यामुळे वाऱ्याच्या वेगावर आधारित आपल्याला ह्या गोष्टी अनुमान करता येतात. त्याचबरोबर वाऱ्याची दिशा एका महत्त्वाच्या कारणासाठी आवश्यक असते. ज्यावेळी आपल्याला काही विशिष्ट फवारणी करायची आहे किंवा खत फेकायचं आहे त्यावेळी वाऱ्याची दिशा कोणती आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला या उपकरणाचा उपयोग होतो. चौथा आहे लक्स मीटर. लक्स मीटर म्हणजे प्रकाश मोजण्याचं उपकरण. सूर्योदय ते सूर्यास्त हा किती वेळ होता, प्रकाशाची तीव्रता सकाळी किती होती, दुपारी किती होती, संध्याकाळी किती होती, याच्यावर आधारित प्रकाश संश्लेषण, त्याचबरोबर हार्मोनिक चेंजेस झाडांमधले हे अवलंबून असतात आणि त्यातून फुलोरा आणि फळधारणा आणि फळाचा गर ह्या सगळ्या गोष्टी या प्रकाशाच्या तीव्रतेवर आणि एकूण वेळेवर असतात हे विज्ञान सांगतं. त्यामुळे याचीसुद्धा निरीक्षणं ठेवून याच्याचा एक पॅटर्न बनवणे हा आपल्यासाठी आवश्यक ठरतो. म्हणून लक्स मीटर हा आपल्याला उपयोगी उपकरण आहे. आर्द्रता, तीन प्रकारच्या आर्द्रता आपण मोजतो ह्या हवामान केंद्राच्या माध्यमातून. जमिनीचा ओलावा, पानावरचा ओलावा आणि हवेतला ओलावा. आता जमिनीतला ओलावा साधी गोष्ट आहे. जमिनीमध्ये आपल्याला झाडांना जे पिकाला जे पाणी द्यावं लागतं किंवा झाडांना पाणी द्यावं लागतं ते किती द्यायचं हे जमिनीतला ओलावा ठरवतं. मित्रांनो, मला यात सगळ्यात महत्त्वाचं विज्ञान यात आपल्याला सांगायचं आहे की वापसा अवस्था हे कृषी क्षेत्रातलं सगळ्यात महत्त्वाची संज्ञा आहे.
वापसा अवस्था म्हणजे काय, तर जमिनीमध्ये मुळांना श्वसनाची गरज असते. त्या श्वसनासाठी त्याच्याभोवती काही मोकळी जागा असणं आवश्यक असतं. तर कृषी विज्ञान असं सांगतं की मुळांच्या भोवती मातीची रचना, माती आणि खत 50%, हवेची पोकळी 25% आणि पाणी 25% असेल तर ही एक आदर्श स्थिती असते. याला वापसा अवस्था म्हणतात किंवा ऑप्टिमम मॉइश्चर कंटेंट इंग्लिशमध्ये म्हणतात. ती अवस्था जेवढी अधिक काळ मुळांभोवती असेल तेवढा ते पीक सुदृढ असतं, त्याची उत्पादकता अधिकाधिक असते ती वापसा अवस्थेच्या कालावधीसाठी. मग आपल्याला मॉइश्चर कंटेंटमुळे आपल्याला हे समजतं की आत्ता आपली वापसा अवस्थेतले आपल्याला किती पाणी द्यायला पाहिजे. त्यामुळे जसं प्रिसिशन इंजिनिअरिंग असतं, प्रिसिशन फार्मिंग असतं, तसं प्रिसिशन इरिगेशन जर आपल्याला साध्य करायचं असेल तर जमिनीच्या ओलाव्यावर आधारित जमिनीला पाणी देणे किंवा पिकांना पाणी देणे हे जर आपण साधलं तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पिकाची उत्पादकता, पिकाची सुदृढता वाढते आणि यामध्ये 80 ते 85% पाणी वाचतं. त्यामुळे जमिनीतला ओलावा हा ह्या सगळ्या गोष्टींसाठी मोजणं, त्याच्यावर लक्ष ठेवणं आणि त्यावर आधारित योग्य तेवढंच पाणी देणं हा त्यातला उद्देश आहे. हवेतली आर्द्रता कशासाठी मोजायची? तर हवेतल्या आर्द्रतेवर आधारित हवेत जेवढा जेवढा दमटपणा जास्त तेवढा पिकावर रोग पडण्याची शक्यता जास्त. हे साधं गणित आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु किती दमटपणा आणि तो किती काळ राहिला याच्यावर आधारित किडींचं तिथे आक्रमण होतं. आणि मग होतं काय कधी कधी की घाबरून जास्त फवारे मारले जातात, कीडनाशक मारलं जातं किंवा कधी कधी लक्षात न आल्यामुळे कीड पडल्यानंतर मग धावपळ सुरू होते आणि त्यावेळी बाजारात औषध शिल्लक असतंच असं नाही. तर आपल्याला ह्या आर्द्रतेचा जर आपल्याला अंदाज घेण्याऐवजी ॲक्युरेट रिडिंग कळलं आणि त्यावर आधारित कोणते आजार असतात तर मित्रांनो ही आर्द्रतेकडे लक्ष ठेवा, म्हणजे पीक किडीपासून वाचवता येईल. आणि पानावरची आर्द्रतासुद्धा याच्यासाठीच मोजायची की किडीचं किंवा विषाणूजन्य रोगाचं आक्रमण. तर अशा प्रकारे हे हवामान केंद्र आपल्याला शेतीविषयीचा सल्लागार, ॲक्युरेट सल्लागार तुमच्या शेतात उभा असतो. 35-40 हजार रुपयात हे हवामान केंद्र मिळतं. हे बसवायला फार जागा लागत नाही, 10 बाय 10ची जागा, आणि एका गावाला एक हवामान केंद्र उत्तम रीतीने सल्ला देऊ शकतं. आणि आता किती कंपन्या आहेत की हा डाटा, हे हवामान केंद्र तुम्ही त्या ॲपला जर जोडलं किंवा तेच तुम्हाला सोय करून देतात तर तुम्हाला घरपोच मोबाईलवर सल्ला येतो की आत्ता तुमच्याकडे 3 दिवस सलग पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे आणि हवेतली आर्द्रता एवढी आहे, त्यामुळे तुमचा सोयाबीनवर हा हा फवारा मारा, तुमच्या द्राक्षांवर तो तो फवारा मारा. म्हणजे हे सल्ले दिले जातात तर आपल्याला त्याचा फायदा नाही का?
तर एक ग्रामपंचायत, एक फार्मर प्रोड्युसर कंपनी हे हवामान केंद्र सहज बसू शकतात. एक बसवलं तर गावचं क्षेत्र 500 हेक्टर साधारण असतं. हा हिशोब केला, हेक्टरी हिशोब केला किंवा एकरी हिशोब केला तर 100 रुपये कॉन्ट्रीब्युशन येतं एका एकराला. आणि पुढचे 25 वर्षासाठी ही गुंतवणूक आहे. ही गुंतवणूक तुम्हाला पुढे 25 वर्ष सल्ला देत राहते आणि याच्यातनं एक फवारणी सगळ्या गावाची वाचली तर काही लाख रुपये वाचतात, तुमचे पैसे वसूल. त्यामुळे हवामान केंद्राचा आग्रह धरा. गाव सुधारलं, गावात विकास आला म्हणजे गावात कॉन्क्रीटचे रस्ते आले एवढं नाही. हवामान केंद्र आलं आणि हवामान केंद्राचा सल्ला तुम्ही घ्यायला लागले तर खरा विकासाचा पहिला टप्पा तुम्ही पार केला. आणि मग शेती ही निसर्गावर अवलंबून असली तरी त्याच्यावर थोडीफार मात आपल्याला हवामान केंद्राच्या माध्यमातून करता येते, आपला तोटा वाचवता येतो किंबहुना आपला नफा वाढवता येतो, असं सुद्धा याच्यामध्ये म्हणता येतं. त्यामुळे हवामान केंद्र आपल्याला झेपणार नाही किंवा आपल्याला परवडणार नाही किंवा आपल्याला याच्यातनं काही समजणार नाही असं न समजता त्याचा उपयोग संपूर्ण गाव किंवा इंडिव्हिज्युअल शेतकरी कोणीही करू शकेल, याचा फायदा जरूर घ्या. शेतकरी मित्रांनो, तुमचे याविषयी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर कळवा.